बोलते की माझ्या हे लक्षात आले गेल्या काही दिवसांमध्ये दौरे करत असताना ताई लोक जेव्हा माझा उल्लेख माझी खासदार असतात तेव्हा मंचावर बोलणारा माणूस बोलून जातो पण मंचावर बसलेले इतर माणसं आणि त्याही पेक्षा खाली बसलेले जे असतात ना त्यांच्या मनात फार चुकचुकताय माझी म्हणू नका ताई माझी म्हणू नका त्यामुळे मी असं ठरवलंय की आता माझं नामकरण हे माझी खासदार न करता माझी खासदार म्हणजे ज्यांच्या मनातली मी नेहमी तुमच्या मनामध्ये माझी खासदार म्हणून प्रतिमा तुम्ही जपून ठेवली तर तुमची हक्काची असणारी अशी माझी खासदार असा तुम्ही माझा उल्लेख केलेला मला निश्चितच आवडेल पण मी नेहमी सांगते कुठल्याही पदापेक्षा मुंडे साहेबांची लेख आहे जोपर्यंत माझ्या नावापुढे प्रीतम या नावापुढे गोपीनाथ मुंडे हे नाव आहे तोपर्यंत इतर कुठल्याही पदाची आवश्यकता नाही आज आपण सर्व पंकजा चे विचार ऐकून ताई आपल्याला जी दिशा देतील त्या दिशेने पुढे जाण्यासाठी इथे आलेलो आहोत आणि बरेच वक्ते माझ्या पूर्वी बोलले त्यामुळे मी फार काही बोलणार नाही एवढंच सांगेल की गेल्या पाच वर्षामध्ये आमदार म्हणून नमिता ताईंनी विकास कामाचे विषय असतील किंवा जनसंपर्काचे मुद्दे असतील मुंदडा कुटुंब सातत्याने तुमच्या संपर्कात राहिलेलं आहे केज विधानसभेमध्ये अतिशय चांगलं काम उभं केलंय त्यामुळे त्यांच्या कामाकडे बघून आपण उद्याच्या वीस तारखेला त्यांना मतदान करायचंय जेव्हा आम्ही असं म्हणते ताई की आपल्याला त्यांच्या कामाकडे बघून मतदान करायचंय माझी इच्छा खूप असते की निवडणुकीचा प्रचार हा विकासाच्या विषयावरती व्हावा पण निवडणुकीचं आपल्याला वारं हे नेहमी विकास सोडून इतर मुद्द्यां फिरताना दिसतं आणि पेशाने डॉक्टर असल्यामुळे माझ्या समोरच्या माणसांना काय हवंय हे त्यांची नाडी ओळखण्याचं सुद्धा मला टेक्निक येत म्हणून मी त्यांना काय आवडतं ते सांगते मग अशी आपण सगळ्यांनी बघितलं असेल मंचावर ताई बसलेल्या होत्या सत्काराचा कार्यक्रम सुरू होता एवढी गर्दी आहे समोर उभे राहिलेल्या लोकांमुळे खाली बसलेल्या लोकांना ताई दिसत नाहीये स्टेजवर एवढ्या गर्दीमध्ये ताई अचानक उठल्या आणि वाकून ताईंनी काहीतरी खालून उचल ताईने काय उचललं ताईंनी भारतीय जनता पार्टीचा गमजा खाली पडला होता तो ताईंनी उचलून ठेवला त्या गमजाच्या सन्मानार्थ भारतीय जनता पार्टीच्या सन्मानार्थ कळलं का तुम्हाला म्हणजे काय आज जर निवडणुकीचा प्रचार उचलून धरायचा असेल आज जर भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचं सरकार आपल्याला राज्यात आणायचं असेल तर पंकजाताई मुंडेंनी तो उचलून धरल्याशिवाय पर्याय नाही हा तो संकेत आहे आणि म्हणून ताई तुम्हाला कितीही पदाचा मोह नाहीये तुम्हाला राजकारण करत असताना केवळ आणि केवळ जनतेची सेवा करायची आहे आम्ही तुमच्या राजकारणाच्या पूर्ण कारकिर्दीमध्ये पाहिलंय तुम्हाला कशाचा मोह नाही होता पण हे समोर बसलेले हजारो लाखो माणसं आहेत ज्यांची गरज आहे तुम्ही मंत्री होणार आहे आणि म्हणून त्यांना फक्त एवढंच कळतं की आपल्या ताई जर राज्यात आपल्याला मंत्री बघायचे असतील तर महायुतीची आपल्याला जास्तीत जास्त उमेदवार निवडून देणं गरजेचं आहे त्यांना जी भाषा कळते त्या भाषेत मी त्यांना सांगते पेशंटला कोणती गोळी लागू पडते हे डॉक्टरला कळलं तरच डॉक्टरकडे पेशंट येतील ना त्यामुळे तुम्हाला लागू पडणारी गोळी कोणती आहे मला बर माहिती आहे ती गोळी आहे म्हणजे पंकजा ताईंना आपल्याला राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये पुन्हा पाहायचंय आणि आपल्या बीड जिल्ह्याचा विकास जो मागच्या पाच वर्षामध्ये मा त्याला कुठेतरी ब्रेक लागला होता त्याच्यातलं ते स्पीड ब्रेकर काढायचं काम आपल्याला करायचंय त्यामुळे आपल्या ताईंच्या मंत्रिमंडळाच्या प्रवेशासाठी एक एक पायरी आपल्याला पुढे सरकत जायचंय हे करण्यासाठी पंकजा ताईंचे हात बळकट करण्यासाठी उद्याच्या वीस तारखेला नमिता ताईंच्या नावापुढचं कमळाचं बटन दाबून आपण त्यांना भरघोस मतांनी विजयी करून द्या त्यांचं नाव जरी दोन नंबरला असलं तरी त्यांना मतदान मात्र केज विधानसभेतून एक नंबरचं झालं पाहिजे एवढं लक्षात ठेवून तुम्ही सर्वांनी आपले आशीर्वाद त्यांच्या पाठीशी उभं करा एवढीच जै विनंती या निमित्ताने करते आणि इथं थांबते धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र भारतीय जनता पार्टीच्या महाराष्ट्र विधानसभेचा जाहीरनामा या ठिकाणी ताईसाहेबांच्या हस्ते आ, प्रकाशित होणार आहे कमळाचा पंकज साईबाज फुलवती होमळाचा पंकजा त्यानंतर आपल्या लोक माननीय पंकजा साहेबांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी आपल्याला संबोधित करावं पंकजातही बाग फुलवतेनी जरा तुमच्या अंगातली सुस्ती निघून गेलेली आहे आणि तुम्ही एकदम फ्रेश झालेला आहे मी विचार केले होते सभा सुरू झाली तेव्हा ते चंद्र तिथं होता खाली आणि आता वर गेलाय किती वेळ सगळ्यांनी मिळून भाषण केले आणि पूर्ण या सभेमध्ये प्रत्येकाने मार्गदर्शन केलेलं आहे मी एवढंच सांगेन की नुसता भाषण करून विजय मिळवता येणार नाही म्हणून आता याच्यानंतर सभा नाही प्रत्येकाने आपापलं गाव आपापलं पंचायत समिती जिल्हा परिषद गट धरा आणि तिथे जास्तीत जास्त मतदान करून घ्या आज महायुतीच्या अधिकृत उमेदवार ऑलरेडी आपल्या पाच वर्ष शानदार राहिलेल्या नमिता मुंद्रा यांच्या प्रचारार्थ ही सभा आयोजित केलेली आहे या सभेला आपल्या सगळ्यांच्या लाडक्या दबंग खासदार प्रीतमताई मुंडे सुद्धा उपस्थित आहेत आपल्याला मार्गदर्शन ज्यांनी केलं ज्यांना राजकारणामध्ये आपल्या बायकोला पंक ने अक्षय नमिता म्हणत जा काही हरकत नाही नमिता ताई म्हणत जो नको मला राजकारणाची गंमत वाटते की सगळेच सगळ्याला ताई म्हणतात नवरा बायकोला ताई म्हणतो सासऱ्याला सुनेला ताई म्हणावं लागतं म्हणजे अशी गंमत होते म्हणून मी हसत होते की एकच मंच नवरा बायकोला ताई म्हणतो तर अक्षय मुन मंचावर आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक विक्रम बाप्पा आमचे रमाकांत बापू मंचावर उपस्थित जिल्ह्याचे अध्यक्ष शंकर देशमुख आदरणीय माधवरावजी मोराळे प्रदेशाचे प्रवक्ते राम कुलकर्णी नंद नंदकिशोरजी मुंदळा काका अक्षय झालं नाव अशोक लोढा संतोष हंगे भरत बाप्पा काळे राणा डोयफुडे विजयकांत मुंडे विष्णू गुले नेताजी शिंदे संदीप पाटील सुनील गलांडे भगवान केदार डॉक्टर नेहरकर विष्णू चाटे आमचे राष्ट्रवादीचे तालुक्याचे अध्यक्ष नंदूजी मुराळे मुरलीजी ढाकणे पंजाब देशमुख पंजाब देशमुख चांगलं भाषण केलं त्यांनी पदार्थाचं सा सांगितलं कारण हॉटेल चालवायची सवय असल्यामुळे ते म्हणले खूप झाले स्वयंपाक इथं खराब होईल शालिनी ताई त्या परळीतही काम करतात आणि इथेही काम करतात शिवा शिवदास थळकरी आज त्यांचंही स्वागत करते त्यांनी पण कामाला लागले आनंद आहे वसंतराव केदार आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आहेत ईश्वर सोनवणे रिपाईचे आमचे अध्यक्ष बाळासाहेब वाघ रिपाईचे आमचे नेते आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय दिलीप दादा भिसे शिवाजी पाटील बाळासाहेब सोनवणे शिवाजी जाधव आनंद अनिता गदळे सर्व इथे उपस्थित मंचावरील मान्यवर सर्व मुकादम आलेले इथे आणि एवढ्या संख्येने एवढा तास सगळ्यांचे भाषण अगदी गरीब विद्यार्थ्यासारखे ऐकून घेणारे तुम्ही सर्व माझे वडीलधारी मंडळी आणि माझे उत्साही वा बांधव माता भगिनी म्हणायला जावं तर बर्डावरच्या सभाला माता भगिनी रात्रीच्या कशा येतील अरे माधू कुठे आहेत महादा भगिनी आ लाडक्या बहिणी तिकडे माग बसवले तुम्ही त्यांना आल्यात कि रे बिचारा ही बर्डावरची सभा ही आपली पारंपरिक सभा आहे आणि मुंडे साहेब नेहमी बर्डावर सभा घेत होते आणि बर्डावरची सभा म्हणजे विजयावर शिक्का मूर्तब आहे असा मला विश्वास आता ही सभा खर तर दुप्पट आहे जेवढी दिसायची त्याच्यापेक्षा कारण सगळे उजव्या हाताला ते बघा हे डाव्या हाताला ते बघा ते, ते वर कशावर रे तुम्ही कशावर बसलेत तुम्ही हवेत तरंगल्यासारखे दिसालात हे बघा हे किती गर्दी आहे तुम्ही पायावर उभे का अंत्यावर उभे काही लोक तर तरंगायलाच आहेत मागच्या एवढे माणसं या सभेला आलेले आहेत आणि उत्साह घोषणा टाळ्या वाजून वाजून चंद्र इथून तिथपर्यंत जाईपर्यंत बिचारे थांबले काय बोलू मी आता तुम्हाला मुद्दाच नाही अक्षयनी काय काय विकास केला सांगितला सगळ्या जिल्हा परिषद सदस्यांनी आपापलं काम सांगितलं नमिता ताईनी बिचारी आपल्या गोड आवाजामध्ये सांगितलं माझा असं मतदान करा बिचारे राजकारणाशी काही त्यांचं काम नाही पण विधानपरा चांगलं काम करतायत प्रीतम ताईनी पण तुम्हाला आदेश दिला की नमिता ताईंना निवडून आणा आता मी काय करू हात जोडू का दर्शन घेऊ ना माझ ऐकणार ना माझ ना तुम्ही माझं ऐकणं महत्वाचं आहे इलेक्शन वगैरे बाजूला घेऊ द्या माझ्या लोकांनी माझ ऐकणच माझ्यासाठी ऑक्सिजन आहे माझा श्वास आहे आज महाराष्ट्रामध्ये माझ्या तीस ते बत्तीस सभा झालेल्या आहेत आज मला ताप आलाय माझा गळा धरलाय कारण सगळ्या राज्यभर मी भाषण करते प्रत्येक ठिकाणी पंकजा ताईला आण पंकजा आण पंकजा आण सगळ्या ठिकाणी मी सभा घेतल्या सगळ्या ठिकाणी हाच उत्साह आहे हाच प्रतिसाद आहे आता मी म्हणत नाही की मी एवढी महान आहे की सगळ्या ठिकाणी मी जिथे जिथे जागायला सभा घेतल्या तिथे निवडून येईल कोणीच ते करू शकत नाही पण माझ्या सभेमुळे नक्कीच त्या उमेदवाराच मतदान तिथे वाढणार आहे आणि पक्क होणार आहे हा विश्वास मला आहे हा विश्वास मला अहंकार आहे म्हणून नाही मला विश्वास आहे कारण तुमच्यावर माझा विश्वास आहे माझा जगात कुणावरच विश्वास नाही माझा फक्त आणि फक्त तुमच्यावर विश्वास तुम्ही इतके हुशार आहेत ना तुमचं करावंच काय मला मी जे बोलते तेही तुम्हाला कळते मी जे नाही बोलत तेही तुम्हाला कळते जे मी सांगते तेही तुम्हाला कळते जे मी नाही सांगत तेही तुम्हाला कळते या बीड जिल्ह्यामध्ये सगळ्या मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार आहेत फक्त आणि फक्त केज मतदारसंघामध्ये डायरेक्ट फाईट व्हायली आहे सगळीकडे पाच पाच सहा सहा मोठे मोठे नेते उभे आहेत बाबा कोणत्या कोणत्या चिन्हावर जे जे माझ्याकडून तिकडे गेले अपेक्षेनी त्यांना ते मिळाले जे तुमच्या पावतीवर लिहिले कृषी पंपाचं वीज बिल माफ झालंय का तुमचं का काय लिहिलंय त्याच्यावर नो ड्यूज शून्य बरोबर आहे की नाही आमच्या संघ जे लोक ताईला सोडून गेले उतावळेपणाने आम्हाला तिकीट मिळेल अमुक मिळेल न्याय मिळालं तिकीट मिळालं का फॉर्म भरून हे लोक बरेच लोकांनी माघार घेतली फक्त आणि फक्त बीडमध्ये डायरेक्ट फाईट आहे पर इथे केस मध्ये पूर्ण मध्ये चार लोक पाच लोक उभेत माजलगाव मध्ये पाच सहा लोक उभे मध्ये चार पाच लोक उभे मध्ये चार पाच लोक उभेत फक्त मला वाटतं परळीत सुद्धा डायरेक्ट फाईट आहे मग मला वाटतं आता परळीत मी तर धनंजयला म्हणलं तुम्ही कमळच घ्यायचो होता आता एवढे मत द्यायचे तुम्हाला म्हणजे कमळच घेऊन टाकायचं ना आता वाले तिकडे गेले त्यांचे त्यांचे आता कमळाचे लोक म्हणा आम्हाला कमळ नाही कमळ नाही म्हणजे घेऊनच टाकलं असतं विषय मिटला असता पण ठीक आहे तर तिकड इतक कमळ आहे आपलं काय कमळ कुणाचं चिन्ह आहे मुंडे साहेबांच पंकजाताईंच चिन्ह आहे आणि या चिन्हावरचा मतदार कधीच बाटलेला नाही कधीच नाही त्याच्यामुळे येणाऱ्या ना वीस तारखेला नमिताला तुम्ही निवडून द्यायचं आहे नमिता उमेदवार जरी असली तरी तिच्या मागे पंकजा मुंडेच प्रतिष्ठा पण महत्वाची आहे ही लोकसभेची निवडणूक या आपल्या सगळ्यांनी पाहिली आहे एखाद्या मॅरेथॉन मध्ये पडावं तसं मी पहिले या निवडणुकीमध्ये हे सगळे नेते बीड मध्ये यायचे किती वाजता मी बोलायचे पहाटे पाच वाजता सहा वाजता सकाळचा सूर्य उजाडल्याशिवाय मी झोपले नाही अर्धा तास ढुळकी मारली की परत आंघोळ करून कामाला तयार एखाद्या बैलाला एकट्या बैलाला बैलगाडीला बांधा होत असं माझ्या एकटीच्या जीवाला मी खेचायले हे लोकांनी काम केलं रे बिचाऱ्यांनी खूप काम केलं माझ्या जीवाच्या आकांतानी गावातल्या एका कार्यकर्त्यांनी काम केलं पण परिस्थिती अशी निर्माण झाली होती एवढा जिवारी पराभव लागला माझ्या त्या लेकरांनी आत्महत्या केल्या हो एवढा जिवारी लागला या जीवावर अनेक राज्यामध्ये लोक भाषण करायला पंकजाताईच्या पराभवाचा बदला घ्यायचा आहे पंकजाताईचा पराभवाचा बदला घ्यायचा आहे मला काही बदला घ्यायचा नाही मला कोणाला सूड उगवायचा नाही आहे बदल्या आणि सूडच्या जीवावर कशाला जिंकायचंय विश्वासाच्या जीवावर जिंकायचंय पावणे सात लाख मत दिलेत तुम्ही पावणे सात लाख आणि त्या जीवावर जिंकायचंय तुम्ही बघितले तुम्ही तर काही केलं नाही पण तुम्ही बघितलंय आता मत इकडं तिकडे होऊन काय जिल्ह्याचं भलं झालं काय मिळालं जिल्ह्याला संतोष अंगेने भाषणात सांगितलं राणा डोईपडेने सांगितलं विजय भाऊनी सांगितलं रमाकांत बापूंनी सांगितलं विष्णू खुलेनी सांगितलं संदीप पाटलांनी सांगितलं मग यांनी सांगितलं आपला काय नाव त्याचं पंजाबनी मग ते दुसरं राज्य आठवायला होत काय पंजाबनी सांगितलं आमच्या गला गलांडे सांगितलं विष्णू तर मला मला भाषणात येत नाही मी म्हणलं मी शिकवते थांबा भाजपच्या जवळ झालं की भाषण जास्त ठोकावं लागतं एवढ्या लोकांनी सांगितलं की ताईने एवढे कामं केले हे राणा तर मला एकशे सतरा कोटीचे रस्तेच दिले राणा तुझा चहा तरी पिला घरी मी कबर अर्धा कप कब माझाच चहा माझेच पोहे माझाच फंड अरे किती दिलं रे मी किती दिलं आणि पुन्हा या निवडणुकीमध्ये पुन्हा या सगळ्यांना बसवलं जेवू घातलं प्रेमाने हात फिरून सांगितलं डोळे दापटून रागाने सांगितलं ज्याला काम नाही करायचं ते तिकडे प्रवेश करा म्हणलं समोर ते कुठं जाते मला सोडून हे माझेच आहेत रे त्या माझे आम्ही एकाच गोट्याला बांधलेलो आहेत कुठं जात नाहीत त्यामुळं त्यांच्यावर वाईट मूड नसेल कोणाचा कुणावर चुकला असेल काही राजकारणात चुकत असते खालच्या दोन कार्यकर्त्याचे भांडण होते कुणाच्या ग्रामपंचायत मध्ये कुणाच्या घर जिल्हा परिषद मध्ये त्या सगळ्या चुका बाजूला ठेवून मोठं मन ठेवून पंकजाताईच्या प्रतिष्ठेसाठी हे लोक कामाला लागलेले आहेत आणि मी अक्षयला बोलवला शब्द घेतला एकदा अक्षय विसरून गेला अनाऊन्स करायचा नेकनूरला एक कार्यालय नमिता मुंदडा आमदार झाल्यावर त्या उघडणार आहेत म्हणजे कायम स्वरूपी नेकनूरला त्यांचा संपर्क झाला पाहिजे केस संपर्क कार्यालय उघडणार आहे आणि आंबेरोला ते आहेच आहे त्यामुळे त्या भागात संपर्क होणार आहे त्या कार्यालयात जाऊन मी बसणार आहे कारण मी आमदारच झाले ऑलरेडी तुम्ही करायला गेल तर खासदार पण मी झाले आमदार कारण तुम्हाला जाऊ द्यायचं नव्हतं मला दिल्लीला त्याच्यामुळे सहा हजार मतं कमी पडले तुम्ही म्हणले ताई दिल्लीला कधी आहो तुम्हाला भेटायला आम्हाला सारखी सवय गाडीत बसले की निघालो की मुंबईला भेटलं ताईला तुम्हाला परळीला भेटायची मुंबईला भेटायची सवय लागली तुम्हाला मला दिल्लीला जाऊ द्यायचं नव्हतं आमदार मी झालेली आहे आणि मी आमदार माझा मतदार कोण आहे सांगू का हे नमिता मुंडळा माझे मतदार आहे का ज्यांना ज्यांना मी निवडून आणलं पाच वर्ष मी एवढी मोठी नाही माझ्या योगदानाने तुमचे तुमचे सगळे तुम्ही परीने मोठे माझ्या योगदानाने महाराष्ट्रातल्या जेवढ्या सीटला माझा थोडासा धक्का लागला त्यामध्ये जेवढ्या महिला होत्या त्यांना सारखं वाटायचं आम्हाला पंकजाताई आमच्यावर नाही आम इतक्या खुश होऊन त्यांनी मतदानाला मागून मागून घेतलंय आम्हाला तिला मतदान करायचंय आम्हाला तईला मतदान करायचंय ज्यांना तुम्ही निवडून दिलं ते माझे मतदार आहेत म्हणजे मी आमदारांची आमदार आहे त्यामुळे तुम्ही चिंता करू नका मी स्वतः प्रत्येक ठिकाणी जातीने लक्ष देईन पाच वर्ष माझ्याकडे पद नव्हतं संविधानिक मी स्वाभिमानी आहे माझं पत्रिकेवर नाव नसताना मी कार्यक्रमाला जायला पाहिजे का माझा प्रोटोकॉल नसताना मी उगत जाऊन बसलं पाहिजे का बीडीओच्या कार्यालयात नाही पण आता आम्ही आमदार आहे अधिकाऱ्यांना बोलवून घेऊ शकते जापू शकते नाही ऐकलं तर लक्षवेधी लावीन प्रश्न लावीन आणि माझ्या सामान्य जनतेचे काम केल्याशिवाय मी मागे हटणार नाही त्यामुळे तुम्हाला हक्कच आमदार आहे आणि अजून एक आमदार एक मतात दोन आमदार आहेत बरोबर आहे की नाही जिल्ह्याच्या प्रत्येक मतदारसंघात जातीने लक्ष घालीन किती मतं दिली हो तुम्ही मला किती मतं पडले मला केज मध्ये अक्षय एक लाख ला बावीस हजार ओ नको निवडणुकीला उभं राहिल्यावर बोल एक लाख बावीस हजार मतं मला पडले का काय पडले एवढ्या कठीण परिस्थितीत तुम्ही मला एवढे मत दिलेले आहेत तुमचे उपकार माझ्या कातड्याचे जोडे जरी केले तरी फिटणार नाही अरे तू बोल बेटा माझं भाषण झाल्यावर बोल तू माझं भाषण झाल्यावर बोल ना दोन मिनिटं तुला बाईक देते आता बस पोलीस ओ मामा बसू देता बस बेटा अरे बस बस मी बोलायला देते वर येऊन बोलायला देते बसू बस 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 सगळे सांभाळते मी तुम्हाला काय वाटलं बोलायचंय प्रत्येकाला आपलं मत मांडायचंय मी तुमच्या दिलेल्या मतामुळेच विधान परिषदेवर गेलेली आहे तुम्ही केलेल्या प्रेमामुळे आणि माझ्यासाठी जीव दिलेल्या त्या भावांमुळे मी आज विधान परिषदेवर मी कधीच विसरणार नाही मी कधीच तुम्हाला अंतर देणार नाही पण यावेळी चुकू नका काय असेल तुमच्या मनात तर माझा चेहरा जर आवडत असेल तर डोळ्यासमोर आण आवडते का आवडते का चांगलाय का आता झालाय ते कसलं हेलिकॉप्टर माझं ते बघितलं तुम्ही म्हणताल आम्ही हेलिकॉप्टरच विकत घेऊन देतो तुम्हाला असं ते आपलं एक हेलिकॉप्टर नावाचा किडा असते ना ते असं फिरते उर्र आवाज करत तसंच आहे सेम पण म्हणलं मी जर सभेला नाही गेले तर ते लोक ऑक्सिजनवर जातील म्हणून मी प्रत्येक ठिकाणी सभेला चालेल त्यामुळे मला या महाराष्ट्रामध्ये स्वाभिमानाने काम करण्यासाठी मला आनंदाने अभिमानाने काम करण्यासाठी मला सांगता येईल की मी एकच सीट आहे ना माझ्या वाट्याला ही एकच सीट आहे ना ही केसची या केसच्या या सीट मध्ये मला विजय मिळाला हे मला अभिमानाने सांगता येईल आणि आनंदाने सांगता येईल आणि मी स्वतः तिथे विधानसभेमध्ये नमितांकडनं तुमचे काम करून घेण्यासाठी जागरूकपणे त्यांच्या पाठीशी उभं राहून त्यांना मार्गदर्शन केल्याशिवाय राहणार आपण सर्व मला एवढीच विनंती करायची की या मतदारसंघामध्ये विमलताई गेल्यानंतर बाय इलेक्शन झाली होती तेव्हा मला वाटतं पाचच हजाराने विजयी झाला होता एवढी मेहनत आम्ही घेतली होती कारण लोकसभेची निवडणूक तोंडावर होती आणि आता परत एकदा ही निवडणूक आली आहे मागच्या वेळी वेगळी परिस्थिती होती मी पालकमंत्री होते माझे केलेली काम होते पुण्याई होती सगळं होतं आता काम माझे तेच आहेत केलेले पुन्हाही पण आहे ले ले आता तुम्ही आहेत नवीन मतदार आलेला आहे नवीन पोरं आलेत मतदानाला तुम्ही सगळे येणाऱ्या वीस तारखेला आशीर्वाद द्या आणि एक विनंती करते ऐकाल का सगळे मुकादम कुणी आलेत काही तर हातवर करा बरं मुकादम ह मुकादमांना एवढीच विनंती वीस तारखेला मतदान करून दुपारच्याला कारखान्याला जा बाबा पाया पडते तुमच्या किती टक्के भाव वाढ आहे आता एवढं तुम्हालाही कमिशन मध्ये भाव वाढ दिली आणि तुम्ही आमच्या मतदान घेऊन जाणार तर कसं होईल एवढ्या वेळा माझ्यासाठी करा हात जोडून विनंती करते माझ्या वुमा, मुकादमांना आणि उस्तोर कामगारांना वीस तारखेपर्यंत कारखान्याला जाऊ नका कारण व कारखाने उघडणारच नाहीत पाऊस पडलेला आहे सगळ्या कारखान्याचे चेअरमन निवडणूक लढायलेत बिलकुल तुम्ही जायचं नाही एवढी माझी विनंती आहे जे गेलेले आहेत त्यांना आणण्याच्यासाठी पण मी विनंती करते पूर्ण लोकांपासून निरोप धाडते आणि जसं मूळ पाठवते तसं पाठवून त्यांना मतदानाला घेऊन येते जेवढे या निमित्ताने सांगते नमिता मुंड्याला यावेळी विजयी करून पंकजा मुंडेची मान महाराष्ट्रामध्ये ताट करण्यासाठी तुम्ही आशीर्वाद द्या आशीर्वाद देणारे का हात वर करा सगळे हात वार करा हाताच्या मुठी आवळा आणि एक गोष्ट द्या महायुतीचा महायुतीचा लावलं ते गाणं लाव गाणं लाव आपले मुरली बाप्पा ठाकरे यांना विनंती करतो की त्यांनी या सभेचं आभार प्रदर्शन